झालं का जेवण तुमचं? माझं तर काय अजून जेवण नाही झालं, चाललंय माझं जेवण. अडीच वाजल्या, मला भूकच लागत नाही लवकर, घरी असले काय करायचं. तर आज नवऱ्याच्या डब्यात दिला होता पावटा करून, तसला घेवडा. पावट्याचं कालवण केलं होतं मस्तपैकी असं. पावट्या पावट्यामध्ये पण लय फरक असते, तर घेवडा पावटा तसला चपटा पावडा, चपटा पावटा होता हिरवा हिरवा चपट्या कलरचा. ते त्याचं बी जे असतात ना ते काय लवकर शिजत नाही, तर म्हणून अजून आधी जर शिजवून घेतलं परत फोडणी दिल्यानंतर पण लय भारी होतं. पण तसं मग शिजायपुरतं आहे ना जरा करतानाच कालवण करताना जास्त पाणी टाकायचं, मग ती शिजतं. आता सकाळचं कसं मला शिजवायला भेटत नाही, कारण की तुमच्या दाजीला म्हणजे माझ्या नवऱ्याला जायचं असतं नऊ वाजता कामाला, मग नऊ वाजेपर्यंत मला डबा हे करावा लागतो. त्यामुळं मग मी शिजतानाच म्हणजे डायरेक्टलीच मी फोडणी टाकते, पण शिजतानाच मग काय करते जरा जास्त पाणी टाकते मी त्याच्यात, असं करते. मग जास्त पाणी टाकल्यानंतर ना मग ती एकदम भारी होतो. आता काय काय तर वाफेवरच करतात, वाफ वाफवर, पण ती वाफवर केल्यानंतर ना कसं होतं पूर्ण ती शिजल्या नसतं त्याचं, म्हणजे कच्चं थोडंसं कच्चं कच्चंच लागतं, मग मला ते कच्चं नाही आवडत अजिबात. अर्ध बोबडं अर्ध अर्ध बोबडं पकलेलं असतं, म्हणजे ते नुसतं शिजलेलं असतं, त्यामुळे मला काय तसलं आवडत नाही. तर हे दिले सासूबाईंनी मला एवढं भारी खायला, प्रेम एवढ्या प्रेमाने मला दिले आणून त्यांनी. तर काय आहे, ही आहे भगर. भगर म्हणजे वरवी, वरवीचा भात, ह्याला वरवी म्हणतात, भगर म्हणतात. म्हणजे जास्त पांढरं पांढरं दिसतंय. आज मंगळवार, आमच्या सासूबाईंचा उपवास आहे आज, तर त्यांनी केलं होतं ही वरवीचा भात भगर खायला दिले मला. हे अजून पण असं जरा जास्त भाजलं ना मग चॉकलेटी चॉकलेट दिसतं. मस्त लागतंय. पावटा तर तसंच राहतोय ना.
मेथीच्या भाजी मी इतकी आवडीनं आणली होती, रात्री खाल्ली. रात्री वांग्याच कालवण मेथीची भाजी होती. फेकून नाही द्यायचं, लय महागाई झाली बाबा. तसं तर फेकून देतच नाही, फेकून द्यायचा विशेष येत नाही. गरम हे करून खायचं आपलं. तर गरम करून ठेवली होती भाजी मी. आता माझं जेवणच उशीर असतं ना, त्यामुळे काय करायचं. मेथीची भाजी गरम केली. सकाळी त्यांनी पावट्याचं कालवण हेच खाऊन गेलं, भाजी काय खाल्लीच नाही जास्त, म्हणून एवढी शिल्लक राहिली होती. आणि त्यात सासूबाईनं मी खाल्ली असती, पण त्यांचा उपवास आहे आज, त्यामुळे ते काय खाऊ शकत नाही. कालची चपाती होती, म्हणजे तीन चपात्या शिल्लक राहिल्या होत्या रात्री, कारण की तिकडे सासूबाईंना बी चपाती शिल्लक होती, इकडे बी रात्री चपाती शिल्लक होती. तर तीन चपात्या शिल्लक होत्या, कुत्र्याला दोन टाकल्या आणि एक चपाती होती ना, ती काय केलं मी पहिले असंच करायचं, तव्यावरती गरम करायचं अशा कुरकुरीत, लय भारी लागते, खाऱ्यासारखी चपाती लागते. शिळी चपाती राहिली काय असं करायचं. टी व्हीचा बोर्ड नेलाय आज त्यांनी. किती लवकर उठून स्वयंपाक पाणी करू द्या, इकडचं तिकडं तिकडचं तिकडं नुसतं नवरा फिरत असतो, इकडचं तिकडं तिकडचं तिकडं इकडचं तिकडं तिकडचं तिकडं. मग होती त्यांचीच गडबड, मग काय करणार आपण तरी. माझं काम काय, स्वयंपाक करायचा, डबा हे भरून ठेवायचा, जेवण करून कामाला निघायचं काम कोणाचं आहे त्यांचं.
लय मस्त चपाती लागते. ह्याच्यावरनं ज्यावेळेस आपण तेलामध्ये भाजत असतो ना, ह्याच्यावरनं थोडंसं असं मीठ टाकलं ना तर अजून बी टेस्टी लागतं. मीठ काय टाकायचं माझ्या लक्षातच नव्हतं, म्हणून मी आपल्या अशीच भाजली तिला. आता मला दोन चपाती टाकल्या कुत्र्याला, एका चपातीचं काय करायचं, केली मग तवा गरम. ब्लाऊज कटिंग करायची आता मला, दोन ब्लाऊज राहिले म्हणजे अजून सासूबाईंचं दोन राहिल्यात, नणंदबाईचं तर अजून काही कापलाच नाही, त्यांचं कापायच्यात. आणि माझं दोन दोन राहिले ते अजून शिवायचं. आता संक्रांतीला चौदा तारखेला संक्रांत आहे ना, संक्रांतीला घालायला. उन्हाळ्यात तरी भूक लागते पण थंडीत भूकच लागत नाही. माहेरला गेल्या बहिणीकडे गेल्या गोळ्या बिळ्या माणूस खातं, एकटं असं भूक लागव, एकटीला असं हे होत नाही मला, टाईम राहत नाही जेवणाचा माझा. आता ही एक चपाती भाजलेली, वरवरचा भात खाल्ला, मग आता ही चपाती शिल्लक राहणार तशीच, असं होतंय.
पावटा काय नको, आता मेथीची भाजी घेतली खायला मस्तपैकी अशी. दुसऱ्या दिवशी सकाळची तर लय भारी लागते. हरभऱ्याची भाजीच खाऊ वाटले, पण हरभऱ्याची भाजी काय अजून आली नाही. आल्यात हरभरा, पण अजून काही भाजी नाही आली. हरभऱ्याची भाजी वाळवून अशी गरगटी केली ना मूग डाळ हे टाकून, काय भाजी होती, वा वा वा. चला करते आता जेवण. मस्तपैकी असा बेत आहे.